आता विद्यमान जे आमदार आहेत यांनी दहा वर्षात एकही बंधारा या परिसरात केला असला तर त्याचं नाव सांगावं. दाखवून द्यावं. शेवगावचे घुले पाटील आमदार नसताना अधोगती झालेली आहे, कंप्लीट अधोगती झालेली आहे.
किटली आम्हाला निवडून आल्यानंतर तुतारीमध्ये दिसेल.
ही अंदर की बात आहे.
ठीक आहे.
आवाज जनतेचा, नेता हाच आमचा. आवाज जनतेचा, नेता हाच आमचा. चंद्रशेखर घुले आहे विश्वास हा, चंद्रशेखर घुले आहे विश्वास हा सर्वसामान्य माणसाचा.
कमीत कमी चार जे सी बी, मोठं शक्ती प्रदर्शन, जमलेले लोक आणि सर्वेमध्ये तुमचं आलेलं समोर नाव. चंद्रशेखर घुलेंनी गेल्या आठ दिवसांमध्ये पूर्ण वातावरण शेवगावमधलं फिरवलंय अशी चर्चा सुरू झाली, कसे काय?
हे इलेक्शन आता सांगायचं म्हणजे लोकांनीच हातात घेतलेलं आहे, सर्व जनतेने त्यांच्या प्रश्न अस्मितेचा केलेला आहे आणि शेवगाव पाथर्डीच्या लोकांना कळालं की आता पर्यायच नाही. आत्तापर्यंत सातत्याने जो अन्याय होत गेला त्याच्याकरता सर्वसामान्य आणि विशेष करून युवक वर्गांनी, महिलांनी इलेक्शन हातात घेतलं, म्हणून हा एवढा प्रचंड उत्साह दिसतोय.
बरं, शेवगाव पाथर्डीमध्ये जेवढे काही उमेदवार आहेत सध्या उभे, त्यामध्ये सर्व्हेमध्ये तुमचं नाव आत्ताच्या घडीला सगळ्यात टॉपला आणि समोर दिसतंय. शेवगावकरांनी स्वाभिमानाची लढाई म्हणून आपल्याच उमेदवार निवडून द्यायचे अशी ही चर्चा सुरू केली आहेत. गेल्या दहा वर्षांपासून जो Shevgav Pathardi मतदारसंघ मागे गेला होता, जर तुम्हाला संधी मिळते तर तुम्ही तो बॅकलॉग पाच वर्षात भरून काढणार?
शंभर टक्के कुठल्याही प्रकारची अडचण येणार, कारण आम्ही मी क्षितिजभाई आम्ही प्रत्येक गाव आता पिंजून काढतोय. लोकांनी सांगितलं की बाबा दोन हजार नऊ ते चौदा तुमचं जे काम होतं त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचं काम या मतदारसंघात झालेलं नाही आणि म्हणून तो बॅकलॉग भरून काढण्याची जबाबदारी तुमच्यावर येतोय. म्हणून घुले कुटुंबावर, स्वर्गीय घुले पाटील असतील, आमदार नरेंद्र घुले पाटील असतील, जो विश्वास या जनतेचा आहे त्याला आम्ही कदापि तडा जाऊ देणार नाही आणि शंभर टक्के जो बॅकलॉग आमच्या सर्वसामान्य शेवटच्या घटकापर्यंत झालेला आहे तो निश्चितच आम्ही भरून काढू.
या भातकुडगावमध्ये पाटपाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणावरती, तो पाणी प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
सांगायला हरकत नाही, ह्या भातकुडगाव परिसराला जायकवाडीचं बॅकवॉटरचा कुठलाही सोर्स नाही. इथली शेती संपूर्णपणे मुळा धरणाच्या टेलच्या भागावर येते. सातत्याने या लोकांवर ज्यावेळेस नरेंद्र पाटील असेल, मी असेल, काम करत होतो, जाणीवपूर्वक टेल टू हेड जो कायदा आहे पाण्याचा तो या दहा वर्षात राबवला गेला नाही. त्यामुळे भातकुडगावच्या पंचक्रोशीतील कधी पण मुळाचं पाणी इथे मिळालं नाही. पहिला क्रम काय राहील, शेतीला पाणी मिळालं पाहिजे, हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, त्याच्याकरता आपण प्रयत्न करणार आहोत.
शेवगावमध्ये शरद पवारांची सभा होऊन सुद्धा त्यांनी तुमच्यावरती एक शब्दही काढलेला नाहीये. चर्चा अशा सुरू झाल्यात, किटली आम्हाला निवडून आल्यानंतर तुतारीमध्ये दिसेल.
ही अंदर की बात आहे.
ठीक आहे. तर चंद्रशेखर घुले यांची प्रचार रॅली सुरू झालेली होती, त्या दरम्यान आपण या मतदारसंघातील बऱ्याचशा मुद्द्यांना हात घालण्याचा प्रयत्न केला आहे. आपण शेवगाव पाथर्डीमधील जनतेला काय वाटतं तेही समजून घेतलेलं आहे. आता नेमके येथील कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत तेही समजून घेणं गरजेचं आहे. आपण अशाच पद्धतीने बातचीत सुरू ठेवूयात. आज आपण वन डे विथ उमेदवार हा कार्यक्रम करत असताना आपण चंद्रशेखर घुले यांची प्रचार रॅली कव्हर केली. आताच त्यांच्यासोबत बातचीत केल्यानंतर त्यांचे काही कार्यकर्ते इथे आपल्या सोबत आहेत, नेमकी त्यांना काय वाटतंय हे आपण समजून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्ते.
जवळजवळ दहा वर्ष झाली घुले घराण्यातील आमदार या ठिकाणी नाहीये. ज्यावेळी शेवगावमध्ये घुले कुटुंबातील आमदार नव्हता त्यावेळी शेवगावची प्रगती झाली की अधोगती झाली?
नाही, शेवगावचे घुले पाटील आमदार नसताना अधोगतीच झालेली आहे, कंप्लीट अधोगती झालेली आहे. आमचा तर कोणताच विकास झालेला नाही. पाटपाण्याच्या संदर्भात, रस्त्याच्या संदर्भात प्रत्येक वेळेस आम्हाला आंदोलन केल्याशिवाय पाणी चाललं नाही. आणि ज्यावेळेस अधिकारी भेटतात त्यावेळेस लोकप्रतिनिधी त्यांना फोन येतो की शेवगाव तालुक्यातलं पाणी बंद करून पाथर्डी तालुक्यात पाणी चालू करा, आणि ते ॲक्च्युली केलेलं आहे आत्ता ह्या रोटेशनला.
बर.
त्याच्यामुळं घुले पाटील आमदार नसताना आमच्या गावात कुठलाही प्रकारचा विकास झालेला नाही. शेवगाव तालुका दहा वर्ष पाठीमागे गेलेला आहे.
जी चर्चा सुरू झालेली आहे की दोन हजार एकोणतीस ला शेवगाव आणि पाथर्डी हे दोन मतदारसंघ पुन्हा वेगळे होणार आहेत आणि त्यामुळे शेवगावकरांचं म्हणणं आता इथे असं येतंय की आपल्याला आमदार आपलाच इथला पाहिजे. खरोखर अशी परिस्थिती आहे का आणि पाथर्डीच्या तुलनेमध्ये शेवगाव मागं राहिलं का?
पाथर्डीच्या तुलनेत शेवगाव हे नव्वद टक्के पाठीमागे राहिलेलं आहे. शेवगावचा दहा वर्षात कोणताही विकास झालेला नाही आणि पुढच्या पाच वर्षात होणारच नाही तो, कारण शेवगाव पाथर्डी जर वेगळं झालं त्यांना शेवगावची गरजच लागणार नाही. ज्यावेळेस गरज होती त्यावेळेसच विकास झालेला नाही, तर आता या पाच वर्षात त्यांच्याकडून काही विकासाची अपेक्षा करणं हे चुकीचं ठरेल.
तुमच्या शेवगावमध्ये दहा दिवस पंधरा दिवस मिळून पाणी येतं, इथे लाईटीचा प्रश्न आहे. म्हणजे आम्ही वेगवेगळ्या लोकांशी बोललोय. ज्यावेळेस चंद्रशेखर घुले हे आमदार होते त्यावेळेसही परिस्थिती अशीच होती आणि आता दहा वर्ष जेव्हा भाजपाचा आमदार आले तेव्हाही परिस्थिती
परिस्थिती नव्हती त्यावेळेस. त्यावेळेस ग्रामपंचायतने स्वतः साहेबांनी हे केलेलं आहे.
बर.
आज त्याची परिस्थिती कॉर्पोरेशन मध्ये असताना सुद्धा पाणी येत नाही दहा दहा बारा बारा दिवस, आणि तिथून पाणी दुसऱ्या तिकडे त्यांच्याकडे जातं. म्हणजे कोणता नाही पाणी संपूर्ण जमीन शेवगाव तालुक्याच्या आणि पाणी दुसऱ्याला, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे इथं.
हम्म. ते म्हणतात आम्ही जलसंधारणाची लय कामं केली तिथे शेवगाव मध्ये, इथे शेवगाव मध्ये मोनिका राजे.
कुठं कोणी कोणी नाही, ज्या सगळ्यात जास्त
हे सगळे काम जलसंधारणाचे काम आहेत ना, चंद्रशेखर घुले पाटील आणि सुरुवातीला नरेंद्र पाटील होते, त्यांनी मंजुरी केली आणि घुले पाटील ज्यावेळेस आमदार झाले त्यांच्या काळात सगळे लय याची मालिका पूर्ण झाली बंधाऱ्याची.
हा हा बर.
मॅडम, आम्हाला असं होतं, इथल्या भातकुडं शेतकऱ्यांच्या जमिनी पाण्याखाली गेल्या, कमांडमध्ये गेल्या. आम्हाला बारामाही पाणी देऊ म्हणले होते, पण आम्हाला हे पातळीवाले आल्यापासून बारा दिवस सुद्धा पाणी येऊ देत नाही.
बारामाही ब्लॉक बारामाही ब्लॉक मिळून ते पाणी मिळालं नाही, ते शेतकरी वंचित झाले, त्यांच्या बागा लावल्या ते त्या जळून गेल्या.
ब्लॉक मिळालेले आम्हाला.
आणि मग कसे पाटपाणी आम्हाला
आमच्यावर एवढा अन्याय होतोय पाथर्डी तालुक्यामुळं.
बरं,
जलसंधारणाच्या बाबतीत आता विद्यमान जे आमदार आहेत यांनी दहा वर्षात एकही बंधारा या परिसरात केला असला तर त्याचं नाव सांगावं, दाखवून द्यावं.
खऱ्या अर्थानं मॅडम, हा शेवगाव तालुका गेल्या दहा वर्षापासून पाथर्डीत विद्यमान आमदार या ठिकाणी आहेत, परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे, नुसतं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा असेल, विद्यार्थ्यांचा असेल, शेतकऱ्यांचा असेल, शेतमजुराचा असेल, महिला भगिनींचा असेल, एक कुठलाही प्रश्न विद्यमान आमदारांनी आमचा सोडलेला नाही. आणि घुलेबंधू हा आमचा पक्ष, घुलेबंधू ही आमची निष्ठा, आम्ही पक्ष नाही बघत. आमचा शेवगाव तालुका पण प्रामुख्याने आमचं भातकुडगाव हे घुलेबंधू जिथं असतील ना तोच आमचा पक्ष आहे.
पक्ष आणि निष्ठेपेक्षा काम करणारा घराणा आहे का ते?
निश्चित निश्चित शंभर टक्के. आमच्या गावामध्ये बँक असेल, आमच्या गावात सहकारी संस्था असतील, आमच्या गावात विद्यालय असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, एकशे बत्तीस केव्ही उपकेंद्र असेल, हे सगळे कामं सगळे कामं घुलेबंधूंनी केलेले आहेत.
मूळ त्यांचा जो कारखाना आहे ना तोच म्हणजे ना स्वर्गीय मारोतराव घुले पाटलाच्या सहकार्यातून उभा राहिलेला आहे. त्यामुळे ते काम करणारे आहे का नाही यातूनच दिसल. त्यांचे जर अल्बम आतापर्यंत जे उचकले तर यांचेच फोटो निघतील सगळे. मुळी टाकताना, उद्घाटन करताना, कारखान्याला उभारणीला सहकार्य त्यांनी केलेलं आहे. तर मग काम करणारे कसं आहे म्हणता येईल आपल्याला हे कारण?
आम्ही जेव्हा
आमच्या भागामध्ये ज्यावेळेस घुले पाटील आमदार होते त्यावेळेस आम्हाला एक सुद्धा आंदोलन करावं लागलं नाही. आणि गेल्या दहा वर्षामध्ये आम्ही सतत कुडगाव फाट्यावर प्रत्येक प्रश्नाला आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं, तर कुठंतरी थोडाफार न्याय मिळतोय. त्याच्यामुळे आता आम्ही जनतेनेच इलेक्शन हातात घेतलेलं आहे. आम्हाला कुठलाही पक्ष नको, जाती धर्माचं राजकारण करायचं नाही. आम्हाला फक्त आमच्या प्रपंचासाठी आम्हाला घुले पाटलांच्या पाठीमागं राहायचं. हा आम्ही संपूर्ण परिसरातील पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी हा निर्णय केलेला आहे.
दोन्ही जे म्हणजे दोन तीन जे उमेदवार आहेत तिथे, विशेषतः मोनिका राजळे असतील, प्रताप ढाकणे असतील, दोघंही पाथर्डीकडलेत. आता शेवगावमध्ये एक ट्रेंड सुरू झालाय की आपला माणूस आपल्याच इथे चालवायचा, तर त्या पद्धतीचा ट्रेंड कायम राहणार आहे.
स्टँड शंभर टक्के राहणार आहे आणि पाथर्डीत सुद्धा बहुलच मतदान होणार आहे. शेवगाव तर शंभर टक्के बहुलच मतदान होणार आहे, पाथर्डीत सुद्धा पन्नास टक्के बहुल मतदान होणार आहे.
सगळ्यात कठीण काळ हा कोरोना काळ होता. कोरोना काळामध्ये घुले पाटील कुटुंब ऍक्टिव्ह झालं होतं का?
हो हो, ऍक्टिव्ह झालं.
घुले पाटील कुटुंबियांनी त्यावेळेस सुद्धा आमच्या इथं कोरोना काळामध्ये शेवगावमध्ये सुद्धा कोविड सेंटर चालू केलं होतं. त्यानंतर शेवगाव ग्रामीण विद्यालयाला, ग्रामीण रुग्णालयाला इथं आमच्या तिथं ऑक्सिजनची पुरवठा त्यांनी स्वतः यंत्रणा बसून स्वखर्चाने तिथं ऑक्सिजनचा पुरवठा केला होता.
क्षितिज पाटलांनी रेमडेसिवीरही पोहोच केली. क्षितिज पाटलांनी सभापती असताना रेमडेसिवीरही त्यावेळेस पोहोच केली.
आणि त्यावेळेस त्यांनी कुठल्याही जातीपातीचा विषय केला नव्हता. शेवगाव पाथर्डी हा त्यांनी कधीही भेदभाव केलेला नाही आणि आज सुद्धा ते पाथर्डी असेल किंवा शेवगाव असा कुठलाही तुझा भाव करत नाही. ज्याप्रमाणे शेवगाव तालुक्यावर ते प्रेम करतात त्याच पद्धतीने पाथर्डी तालुक्यावर सुद्धा तितकंच प्रेम ते करत आहेत.
भाजप गेल्या दहा पंधरा वर्षांपासून सत्तेत आहे. वारंवार त्यांचा मुद्दा राहिलाय की आम्हाला डिजिटल भारत करायचं, पण तुमच्या शेवगावमध्ये मी जवळपास बरंचसं फिरले, तुमच्या इथे लाईट पाणी इथून प्रश्न अजूनही सुरू आहेत. मग इतक्या मागे जर तुमचा शेवगाव पाथर्डी मतदारसंघ गेला आहे, इथे राज्यात केंद्रात आणि स्थानिक लेवलवरती भाजपची सत्ता आहे, तरी सुद्धा भाजपच्या जे काही कार्यकर्ते त्यांचं म्हणणं असं आहे की इथला विकास झाला नाही का तर विरोधक आडवे आले. खरी गोष्ट आहे की खोटी?
विरोधक कधीच आडवे येत नाही. विरोधकच इथं उद्योगधंदा निर्मितीचं काम करत आहेत. जे प्रस्थापित आहेत किंवा जे दहा वर्षापासून सलग सत्तेमध्ये आहे, केंद्रात सुद्धा त्यांची सत्ता आहे, राज्यात त्यांची सत्ता आहे, पण त्यांनी या परिसरामध्ये असं दाखवून द्यावं एक तरी उद्योगधंदा उ उघडलाय का, किंवा एखाद्याला पानटपरी टाकायला किंवा दहा रुपयाची मदत केली आहे का, त्यांनी जाहीर त्यांनी सा इथं सांगावं जनतेपुढं का आम्ही परिसरातील युवकांसाठी काय केलंय. आणि केंद्रात आणि राज्यात जे सरकार आहे त्यांनी उलट महाराष्ट्रातले जे उद्योग मोठमोठे उद्योग गुजरातमध्ये नेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आमचा महाराष्ट्रातला जो आमचा समाज आहे यांना सुद्धा गावी परतावं लागतंय आणि परतून शेती करायची तर शेतीमालाला भाव नाहीये, त्यामुळं शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय पर्याय राहिलेला नाहीये.
मॅडम, ते स्वतःच कबूल करतोय का ते इनकॉम्पिटन्स आहे नेतृत्व करायला. तुमचं म्हणणं काय आहे का त्यांचं म्हणणं आहे का विरोधक आडवे आले? अहो, सत्ता केंद्रात राज्यात त्यांची आहे, ते आमदार आहेत आणि तेच सांगताय का विरोधक म्हणजे आडवे आले, मग ते सक्षम नाही आहेत तेवढे. नाही नाही विकास करायला सक्षम नाही, सगळीकडे त्यांचं असतं, ते आर इनकॉम्पिटन्स.
नाही नाही, सत्ता त्यांची वाली आणि विरोधक आडे कसे काम करणाऱ्याला आडा कोण येईल का?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे
ते नगर परिषद फक्त आम्हाला अडीच वर्ष भेटली म्हणून आम्ही भाजी मंडई खुली करू शकलो नाही.
नाही नाही,
शेवगावमध्ये जी भाजी मंडई सुरू केलेली आहे तिथे भाजीपाला विकणारे बाहेर बसतात पण भाजी मंडईमध्ये बसत नाहीत आणि त्याला कारण दिलं जातं नगर परिषद. नगर परिषदेवर अडीच वर्ष भाजपची सत्ता होती, पण तरी त्यांचं म्हणणं असं आहे की तिथे विरोधक आडवे आले. काय खरं?
विरोधक कसं काय आडवे येते तुम्ही सांगा ना. आडे नाही नाही, अडीच वर्ष सत्ता सत्ता भाजपच ताब्यात आहे आणि त्यांचीच ताब्यात आहे आणि मग कसं काय आता आमदार भाऊ झाले पहा तुम्ही किती दिवसात चालू होती मंडी.
त्यांना हे पाहिजे मॅडम, निधी पाहिजे, लोक पैसे पाहिजे, त्याच्यासाठी आणून ठेवलेलं आहे ते काम.
भाजीपाला मागताय
भाजी साठ सत्तर हजार रुपये भाजीपाला कुठून देणार?
कोण देणार सर्वसामान्य लोक त्यांना? साठ सत्तर हजार रुपये डिपॉझिट मागतात. जे हजार हजार पाचशे पाचशे रोज कमी ते ते साठ सत्तर हजार कोण देणार त्यांना?
लोक देऊ शकत नाही म्हणून ती बंद आहे.
बरं, मला सांगा, आता इथे या शेवगावमध्ये चंद्रशेखर घुले पाच वर्ष आमदार राहिलेले आहेत, ते असताना आणि ते नसताना दोन्ही गोष्टी बघितल्या, तुम्हाला वाटतं का तुमचा पाणी प्रश्न चंद्रशेखर घुले सोडू शकतो?
सोडलेला आहे मॅडम, सोडलेला आहे मॅडम.
अगोदर एक फोन केला का शेखर भाऊ, एक फोन करायचा उशीर होता, च- आठ महिना महिना पाणी चालायचं आणि आजच्या घडीला असं झालंय एक एक दिवस सुद्धा पाणी चालत नाही. पाट पाण्याचा प्रश्न, पिण्याचं पाणी वीस वीस दिवस शेवगावला आमचे काही आहेत ना आम्ही.
आता अ, अ, भाजपचे लोक असं म्हणतात आम्ही मान्य करतो इथलं पाणी प्रश्न सुटला नाही, पण पुढच्या सहा महिन्यात आम्ही सोडू.
दो- दहा वर्ष जो प्रश्न सुटला नाही ते सहा महिन्यात सोडणार आहेत. मॅडम, मी एक शेतकरी आहे, शेतकऱ्याच्या काय व्यथा आहेत? पाण्याशिवाय पीक येतं का? एका एका पाण्या वाचून पीक जळून जातं. शेखर भाऊला एक फोन केला का, नरेंद्र पाटलाला, क्षितिज भाईंना एक फोन केला का लगेच पाटाला पाणी येत होतं. आणि आता का बरं येत नाही? पा- भेदभाव का बरं आहे पाट पाण्याची गोष्ट?
सहा महिन्यात
सहा महिन्यात कसं सोडणार आहे?
काम प्रगती पथावर सुरू आहे, पण पुढच्या सहा महिन्यात सोडू.
प्रगती पथावर असं चालत नसतं ना, प्रगती पथावर हे आश्वासन झालं तुमचं. आज काय काय
भैयाला बोलू द्या.
पाथर्डी ना फक्त आहे ना बोलबच्चनपणा केलेला आहे, जे दिलंय आणि इथून पुढे बी जे देणार आहे आमच्या गावाला म्हणा किंवा शेवगाव पाथर्डी पूर्ण मतदारसंघाला, हे फक्त घुले पाटील देऊ शकते आणि घुले पाटलांशिवाय काहीच होऊ शकत नाही. सध्या तरी ही कंडिशन झाली. आतापर्यंत जो केलंय ना युवकांचं म्हणा किंवा ग्रा- प्रौढांचं म्हणा किंवा कोणाचं म्हणा, पण त्यांनी फक्त आहे ना जातीपातीचं राजकारण केलंय. घुले पाटलांनी आतापर्यंत सगळ्याला सोबत घेऊन चाललेले. आज जी मागं कंडिशन झाली शेवगाव पाथर्डीची किंवा शेवगावची म्हणा जातीची, हे फक्त बीजेपीमुळे झाली ना, किंवा पाथर्डीवाले कोणी बी असो एक्स वाय झेड यांना जे सोबत घेऊन चाललेत ना ते फक्त आणि फक्त घुले पाटील आहेत सगळ्यांना. आता आमच्या गावात सध्याला ही कंडिशन झाली आहे, सगळा समाज एकत्र आहे, हिंदू मुस्लिम जे आज एक्स वाय जे पण असतील त्यांचं सगळ्यांचं ठरलेलं आहे फक्त आणि फक्त घुले पाटील चालवायचे.
तुकाराम गडाख आमदार होते ना त्यावेळेस आमचं भातकुडं टेल झालं होतं. ज्यावेळेस नरेंद्र पाटील गेले ना आमदार म्हणून, त्यावेळेस आमच्या खालच्या विभागाचे कामं झाले आणि कामं झाल्यानंतर मूळ मुद्दा पाणी यायला लागलं आणि ते पाणी अं, त्यांनी इथं आणलं. त्यांनी त्यांच्या वा- आमदार अं, म्हणून त्यांनी काम केलं ना, तर ते सगळे साऱ्या स्वच्छ झाल्या आणि साऱ्या त्यांनी अं, पाणी खाली इथं आणलं नरेंद्र पाटलांनी. आणि तुकाराम गडाख असताना आम्हाला पाणी येत नव्हतं. कैलासवासी मारुतराव घोलेनी सहकारी सोसायट्या काढल्या, पाणी वापर सोसायट्या, आणि त्यामार्फत त्यांना पा- पाणी द्यावं लागलं आम्हाला आमच्या गावाला.
चंद्रशेखर घुले आता अ, किटली त्यांचं चिन्ह घेऊन आलेले आहेत, परंतु एक गोष्ट जर बघितलं तर अ, घुले घराण्याला पवारांचा वारसा खूप मोठा राहिलाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. शरद पवारांची शेवगावमध्ये सभा होती, पण ते चंद्रशेखर घुलेंच्या विरोधात एक शब्दही ते बोलत नाहीत. म्हणजे एकंदरीत इथे वातावरण निर्मिती अशी केली जाते की इथे जात फॅक्टर वगैरे यावरती नाही तर विकासाच्या मुद्द्यावरती अ, घुले पुढे येतील का?
इथं हा विषय असा आहे, मानुषी जात अ, भाऊकडे आणि भाऊचं काम असं आहे, शेवगाव तालुक्यातच नाही, तुम्ही लमन तांड्याचा मानक दौंडीकडे जा, लाईट जिथं नव्हती तिथपर्यंत लाईट नेऊन दिली त्यांनी.
म्हणजे निर्मिती केली. आणि आमच्या भागामध्ये जर म्हणलं ते सामनगाव, जळगाव सगळे बंधारे हे सगळे भाऊचे हातचे आहेत आणि आज बी तुंब भरलेले सगळे शेतकरी आनंदात येतं. म्हणजे हे भाऊचं कार्य आहे.
तर अ, आपण कार्यकर्त्यांसोबत बातचीत केली आहे. कार्यकर्त्यांपेक्षा हे लोक इथले स्थानिक आहेत, त्यांना प्रश्न माहिती येतं. आणि माझाही प्रश्न मुद्दा खूप साधा सरळ आहे. तुम्ही म्हणाल की तुम्ही आमदारांच्याच विरोधात प्रश्न का करता? इथे दहा वर्ष आमदार भाजपचे आहेत, राज्यात केंद्रात सत्ता भाजपची आणि प्रश्न विरोधकांना का म्हणून करायचा असाही प्रश्न आहे. पण लोकांच्या भावना काय आहेत ते आपण समजून घेतलेले आहेत.
आवाज जनतेचा, नेता हाच आमचा. आवाज जनतेचा, नेता हाच आमचा. चंद्रशेखर घुले आहे विश्वास हा, चंद्रशेखर घुले आहे विश्वास हा सर्वसामान्य माणसाचा.